नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर मागण्या मान्य झालेल्या आहेत. त्यामध्ये कर्जमाफीचीही मागणी मान्य झालेली आहे आणि त्यामुळं मग आता शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो काय होणार आहे, कोरा होणार आहे यावेळेस, कारण शेतकऱ्याची कर्जमाफी होणार आहे. वेळोवेळी बऱ्याच आंदोलनकर्त्यांनी काय केलेले आहे, मागणी केलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणावर आंदोलनही झालेले आहेत आणि त्यामध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीची मोठी मागणी होती आणि त्यामध्ये मग शासनाने आश्वासन देऊन आता त्याच्यावर काय केलेली आहे, प्रक्रिया केलेली आहे, म्हणजे प्रक्रिया चालवलेली आहे. आणि आता कर्जमाफीची हे ज्या हालचाली आहेत त्या शासन स्तरावर काय झालेल्या आहेत, चालू झालेल्या आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्याचं थकीत कर्ज आहे ना आत्तापर्यंत, त्या शेतकऱ्या जवळपास 25 लाख शेतकरी आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्या 25 लाख शेतकऱ्यांचं काय होणार आहे, संपूर्ण कर्ज माफ होणार आहे. ते थकीत कर्जदार पाहिजेत आणि त्यामुळं मग सर्व काही गोष्टी अधिवेशनामध्ये काय केलेल्या आहेत, पारित झालेल्या आहेत. आणि मग पारित होऊन मग काय केलेलं आहे, लवकरच शेतकऱ्याची जी कर्जमाफी आहे ना ती काय करणार आहे, शासन जाहीर करणार आहे. तर जे थकीत आहे तर त्यांची होणार आहे, कारण अवेळी पाऊस यावर्षी तर खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शेत जमिनी वाहून गेलेल्या आहेत, पिकं काय झालेली आहेत, खूप पिकाचं नुकसानही झालेलं आहे अशामध्ये. आणि त्यानंतर काहींच्या जमिनी खरडून गेल्या आहेत, विहिरी बुजल्या आहेत, पशुहानी झालेली आहे. त्याच्यानंतर पूर परिस्थिती, काही जागेवर तर ढगफुटी आहे का नाही, पशुधन हे वाहून गेलेलं आहे. अशा खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याला काय झालेलं आहे, आपत्तीला तोंड द्यावं लागलेलं आहे. आणि मग तोंड देऊन काय केलेलं आहे, हा कर्जमाफीचा मुद्दासुद्धा काय केलेला आहे, उचललेला आहे. मग ज्या शेतकऱ्याकडं थकीत कर्ज आहे ना, आतापर्यंत ज्यांनी कर्ज काढल्यानंतर भरलंही नाही, असा शेतकऱ्यांचं काय होणार आहे, कर्ज माफ होणार आहे. असे शेतकरी जवळपास महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील 25 लाख आहेत आणि मग 25 लाख शेतकऱ्याचं कर्ज काय होणार आहे, माफ होणार आहे. आणि इथून पाठीमागं कसं होतं, शेतकऱ्याची कर्जमाफी करायची म्हणलं की त्याला नियम लावले होते, 1.5 लाखापर्यंत ज्याच्याकडं कर्ज आहे त्याचंच माफ होणार. पण या वेळेस तसं काही नाही, मर्यादा काही ठेवली नाही. मग तुमच्याकडं जेवढं कृषीचं लोन आहे ना शेतकऱ्याकडं, ते संपूर्ण काय होणार आहे, सातबारा कोरा होणार आहे. इथून पाठीमागच्या शासनाने ज्या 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 वेळेस कर्जमाफी झाल्या होत्या त्याही वेळेस वेगवेगळे वेगवेगळे नियम लावले होते. पण आता यावर्षी कृषी मंत्र्यांनी तसे काही वेगळा नियम काढलेला नाही की एवढी एवढी रक्कमच काय होणार आहे शेतकऱ्याची माफ होणार आहे, तिथून पुढच्या रकमेची शेतकऱ्याची कर्जमाफी मिळणार <clears throat> नाही, असं काहीच नाही. मर्यादा ठेवलेली नाही, 1.5 लाख नाही, 1 लाख नाही, 2 लाख नाही, 5 लाख नाही, असं काहीच नाही. तुम्ही जेवढे कर्ज घेतलेलं आहे तेवढं संपूर्ण थकीत आहे आणि थकीत असल्यामुळं मग ते सर्वाची सर्वच कर्ज काय होणार आहे, माफीमध्ये बसणार आहे. आणि ही कर्जमाफी जवळपास आता त्यांचे काही कर्जमाफीसाठी विविध काय हे नेमलेले आहेत संघटना, त्याच्यामार्फत मग काय केलं जातं, अहवाल वगैरे मागवले जातात आणि अहवाल मागवून मग ते शासनाला काय केले जातात, सादर केले जातात आणि तिथून पुढं मग त्याच्या हालचाली चालू केल्या जातात. म्हणजे जवळपास त्याला आता 30 जूनच्या अगोदरच ही कर्जमाफीची काय केली जाणार आहे, जाहीर केली जाणार आहे. सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी जी आहे ती 30 जूनच्या अगोदरच सर्वांना काय केली जाणार आहे, जाहीर केली जाणार आहे आणि सर्वांचे कर्ज माफ केले जाणार आहेत. आता काही बँकेकडे काय केलं जातं, आधार कार्ड मागितलं आहे, बँक पासबुक मागितलं आहे, त्यानंतर 7/12 आठाही मागितला आहे, फार्मर ID, pan card आहे की नाही, असे विविध कागदपत्र मागितलेले आहे. तर मग तुम्ही काय करायचं आहे, ज्या बँकेचं कर्ज आहे त्या बँक कागदपत्र मागवत आहे, अशा सर्वच शेतकऱ्यांनी काय करायचे आहे, आपल्या कागदपत्राची पूर्तता करायची आहे. त्यामुळे ज्या ज्या बँके मागत्या आणि ज्याच्याकडे ज्या शेतकऱ्याकडे कर्ज आहे त्या शेतकऱ्यांनीच फक्त ते कागदपत्र काय करायचे आहे, तर त्या बँकेला पूर्तता करायची आहे. तर त्या बँकेला त्या कर्ज जे आहे आपल्याकडं त्याच बँकेला ते कागदपत्र नेऊन द्यायचे आहेत. आणि जवळपास 25 लाख शेतकरी असल्याने मग 30 जूनच्या अगोदर काय होऊ शकते, संपूर्ण घोषणा होऊ शकते. कारण असं कृषी मंत्र्यांनीच काय केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी निश्चिंत राहायचं आहे. 30 जूनच्या आसपास काय होणार आहे, संपूर्ण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे आणि संपूर्ण कर्जमाफी काय केली जाणार आहे, झाली जाणार आहे. जेवढे थकीत आहे, तर ज्यांच्याकडे थकीत कर्ज आहे, बँकेचं लोन ज्याने भरलेलं नाही, नवं जुनं केलेलं नाही, अशा सर्व 25 लाख थकबाकीदार आहेत शेतकरी आणि त्यांचं काय होणार आहे, सर्वाची सर्वच काय करणार आहेत, माफीमध्ये बसणार आहे. तर कारण ह्यावेळेस काय जास्तीचे नियम अटी वगैरे त्याच्यानंतर मर्यादा वगैरे काय केलेल्या आहेत, काही लावलेल्या नाहीत. कारण पाठीमागं इथून वेळेस 2 वेळेस कर्जमाफी झाली होती, त्याला वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांनी वेगवेगळे काय केले होते, नियम अटी लावले होते. पण ह्या वेळेस तसं काही नियम अटी वगैरे काही दिसून आलेल्या नाहीत. सरसकट कर्जमाफी आणि कर्ज जेवढं कर्ज आहे तेवढं काय होणार आहे, तुमचं माफ होणार आहे, असं काय केलेलं आहे, सगळ्याच शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे, आव्हान केलेलं आहे. मग न्यूजपेपरच्या साहाय्याने म्हणावं, आहे का नाही, आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणावं, प्रसारमाध्यमातून म्हणावं, सर्वांना काय केलेलं आहे, सर्वच शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. कारण आंदोलनकर्त्यांनी तशी मागणी केली होती, त्या हिशोबावरच त्याची कर्ज सर्व शेतकऱ्याची कर्जमाफी काय करणार आहे, दिली जाणार आहे. आणि ही एक दिलासादायक बाब शेतकऱ्याला म्हणावी लागेल, कारण शेतकऱ्यांचं अतोनात मोठ्या प्रमाणावर खूप नुकसान झालेलं आहे यावर्षी. त्यातच कापसाला भाव नाही, त्यानंतर सोयाबीनलाही भाव नाही, तुरीचीही परिस्थिती तशीच आहे, मूग उडीद आहे, आहे का नाही, पिकालाही कोणत्याच भाव राहिलेला नाही आणि शेतकरी पार पूर्ण हवालदिल झालेला आहे. अशातच काय केलेलं आहे, शासनाकडे कर्जमाफीची योजना मागितलेली आहे, माफी मागितलेली आहे. बऱ्याच संघटनेने आंदोलनही झालेले आहेत. त्यामध्ये आता 30 जून 2025मध्ये काय करणार आहेत, 30 जून 2026मध्ये म्हणावं लागेल ती कर्जमाफी देणार आहेत. कुणाला काही शंका अडचण असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की त्याचं सोल्युशन दिलं जाईल. धन्यवाद.